रामटेक हा maharashtra च्या दृष्टीने महत्त्वाचा loksabha मतदारसंघ आहे. या मतदारसंघात आता तीन नेते वेगवेगळे मुखवटे लावून एकमेकांशी लढणार असल्यामुळे इथली निवडणूक ही रंगतदार असणार आहे. या ठिकाणी वरिष्ठ नेत्यांच्या वचनभंगामुळे कुणाच्या नशिबी वनवास, कुणाचा पक्षबदल तर कुणाला उमेदवारी बदलाचे भाग्य अशी परिस्थिती निर्माण झाली आहे. नेमकं या मतदारसंघात काय घडले याच संदर्भात आपण या व्हिडिओतून जाणून घेऊयात. नमस्कार, मी प्रतीक्षा ननावरे आणि तुम्ही पाहताय for the people news. पुढे जाण्यापूर्वी आपल्या चॅनलला सबस्क्राईब करा, लाईक व फॉलो करा. पोस्ट ग्रॅज्युएट डिग्री कोर्सच्या माध्यमातून परिपूर्ण राजकीय नेतृत्व घडवणारं भारतातील पहिलं institute M I T School of Government presents जागर लोकशाहीचा. रामटेक हा मतदारसंघ congress चा बालेकिल्ला म्हणून ओळखला जातो. अगदी एकोणीसशे सत्तावन्न पासून इथं congress चं वर्चस्व राहिले. congress ची या मतदारसंघावर असलेली पकड इतकी मजबूत होती की कुणालाही कुठूनही इथं पाठवलं तरी निवडून येत असत. अगदी आंध्र प्रदेशचे पी व्ही नरसिंहराव, ज्यांना इथलं एकही गाव माहिती नव्हतं, ते दोन वेळा म्हणजेच एकोणीसशे चौऱ्याऐंशी आणि एकोणीसशे एकोणनव्वद सालात या मतदारसंघातून खासदार झाले. लोकसभेच्या एकोणीसशे शहाण्णवच्या निवडणुकीत congress चे दत्ता मेघे हे थोड्याच फरकाने खासदार झाले होते. एकोणीसशे अठ्ठ्याण्णवमध्ये congress च्या राणी भोसले खासदार झाल्यानंतरच्या पहिल्या निवडणुकीनंतर म्हणजे एकोणीसशे नव्याण्णव, दोन हजार चार आणि दोन हजार सातमध्ये इथे शिवसेनेने झेंडा रोवला. दोन हजार नऊचा अपवाद वगळता आजतागायत शिवसेनेचा झेंडा इथून फडकतोय. दोन हजार नऊ पासून रामटेक हा अनुसूचित जातीसाठी राखीव आहे. दोन हजार नऊ मध्ये congress चा उमेदवार इथं निवडून आला होता. येणाऱ्या लोकसभेच्या निवडणुकीसाठी तिकिटावरून या मतदारसंघात रस्सीखेच सुरू होती. त्यातच इथल्या तीन नेत्यांच्या बाबतीत वचनभंग झाल्याचं दिसून आलं. हे नेते नेमके कोण आहेत आणि त्यांचं वचनभंग का झालं हेही पाहूयात. महायुतीमध्ये हा मतदारसंघ शिवसेनेच्या वाट्याला आला. या मतदारसंघात शिवसेनेचे कृपाल तुमाने हे दोन टर्म खासदार राहिलेत. पण या मतदारसंघात ताकद भाजपची आहे, त्यामुळे ही जागा भाजपला मिळावी ही भाजप कार्यकर्त्यांची मागणी होती. जागा देत नसाल तर उमेदवार तरी बदलवून द्या असा त्यांचा आग्रह होता. त्यामुळे मुख्यमंत्री एकनाथ शिंदे यांनी विद्यमान खासदार असलेल्या तुमानेंना कामाला लागा हा दिलेला शब्द फिरवला आणि तुमानेंच्या नशिबी वनवास आला. आता भाजप कार्यकर्त्यांच्या मागणीनुसार त्यांच्या जागेवर congress चे आमदार rajuparwe यांना शिंदेंनी संधी दिली आहे. rajuparwe यांच्या प्रचार सभांमध्ये तुमाने दिसतात, पण तेवढे प्रभावीपणे ते प्रचार करताना दिसत नाही. त्यामुळे त्यांची नाराजी ही स्पष्टपणे दिसून येते. मागील निवडणुकीत congress च्या तिकिटावर लढलेले उमेदवार असलेले निवृत्त I S अधिकारी kishoregajbhiye हे देखील उमेदवारीसाठी शड्डू ठोकून होते.
दिल्लीचा एक गट त्यांनाच उमेदवारी मिळणार असा विश्वास देत होता, मात्र स्थानिक नेते हिंदू दलित उमेदवारांच्या पाठीशी असल्याने त्यांना दिलेला शब्द फिरवत काँग्रेसने त्यांची उमेदवारी कापली. त्यामुळे आता kishoregajbhiye हे वंचित बहुजन आघाडीचे उमेदवार म्हणून मैदानात आहेत. तर जिल्हा परिषदेच्या माजी अध्यक्षा rashmibarve यांना काँग्रेसची उमेदवारी मिळावी म्हणून रश्मी बर्वेंचे समर्थक खूपच आग्रही होते. त्यांना उमेदवारीही मिळाली, परंतु त्यांचं जात प्रमाणपत्र पडताळणीत अवैध ठरल्यामुळे त्यांच्या जागेवर आता त्यांचे पती श्यामकुमार बर्वे हे काँग्रेसचे अधिकृत उमेदवार आहेत. येणाऱ्या लोकसभेची निवडणूक ही विशेष असणार आहे. रामटेक मतदारसंघातील काटोल आणि सावनेर या मतदारसंघात महाविकास आघाडीचा प्रभाव आहे, त्यामुळे त्याचा फायदा काँग्रेसच्या श्याम बर्वे यांना होऊ शकतो का? तसेच काँग्रेसचे sunilkedar यांचं जिल्ह्यात असलेलं नेटवर्क बर्वेंना कामी येणार का? काँग्रेसने हिंदू दलित उमेदवाराचा आग्रह धरून परंपरागत बौद्ध मतदारांवर अन्याय केल्याचा मुद्दा घेऊन kishoregajbhiye वंचितकडून मैदानात आहेत. शिवाय काँग्रेसचे काही छुपे गट त्यांच्या सोबत असल्याचा त्यांचा दावा आहे. ते किती मतांचे विभाजन करतील हे निवडणुकीच्या निकालावरूनच स्पष्ट होईल. तुम्हाला याविषयी काय वाटतं? तुमचं मत कमेंट बॉक्समध्ये कळवा. व्हिडिओ आवडल्यास लाईक करा आणि अशाच आणखी नवनवीन व्हिडिओसाठी फॉर the people न्यूजला सबस्क्राईब करायला विसरू नका. धन्यवाद.